S P N news, आवाज नाशिकचा.
मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. खानदेश कलाकार राणी कुमावत व प्रेम कुमावत यांच्यावर ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल. सविस्तर वृत्त असे, आदिवासी समाजातील बांधवांच्या भावना दुखविल्याच्या कारणावरून नाशिकच्या पंचवटी पोलीस ठाण्यात आकाश अनिल दिवे, राहणार दिवेचाळ, रामवाडी पंचवटी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून खानदेशी रील स्टार व कलाकार प्रेम कुमावत आणि राणी कुमावत यांच्यावर ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. काही दिवसांपूर्वी सोशल मीडियावर आदिवासी समाजाची बदनामी करण्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता, अशी देखील माहिती समोर आली आहे. या प्रकरणी पंचवटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून पंचवटी पोलीस अधिक तपास करीत आहेत. एस पी एन न्यूजसाठी S P N news bureau, Nashik.
सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.